नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी अगोदर क्लिअर व्यवस्थित समजून घेऊन जर e-KYC केली असेल तर त्यांना e-KYC double करायची काही गरज नाही. तुम्ही डबल e-KYC करू नका. लाडक्या बहिणांनो, तुम्ही डबल e-KYC करायची नाही. एडिटचं ऑप्शन असं आलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही e-KYC करते वेळेस जर तुमच्या हातातून काही चुका झाल्या असतील तर त्याला दुरुस्त करण्यासाठी हे ऑप्शन आलं आहे. नसता तुम्ही डबल e-KYC करचाल, त्याच्यासाठी तुम्हाला डबल e-KYC करायची गरजच नाही. ज्या लाडक्या बहिणीने अगोदर क्लिअर e-KYC केली असेल, मी आता सांगतो तुम्हाला स्पष्ट, ज्या लाडक्या बहिणीने अगोदर e-KYC clear केली असेल अशा लाडक्या बहिणांना e-KYC double करायची गरज नाही, अजिबात करू नका. ज्या बहिणींचे पहिले e-KYC स्टार्टिंगला करते वेळेस जर तुमचा ऑप्शन चुकला असेल, एखादी होयच्या जागी नाही झालं, किंवा ज्या लाडक्या बहिणींचा पतीचा आधार नंबर टाकायचा राहिला असेल, अशा लाडक्या बहिणींनी त्यांची डबल e-KYC केली पाहिजे. एडिट करून करा. आणि अगोदर ज्या लाडक्या बहिणींची e-KYC clear झाली आहे त्या लाडक्या बहिणींना e-KYC करायची 100% काहीही गरज नाही. तुम्ही बेजार होऊ नका. तुमची e-KYC clear झाली आहे, तुमचे हप्ते बंद पडणार नाहीत. तुम्ही नियम अटी जर पाळून जर e-KYC केला असाल तर तुमच्या हप्त्याला काहीही होणार नाही, याची दक्षता घ्या. आणि तुम्ही डबल e-KYC करू नका. क्लिअर e-KYC ज्या लाडक्या बहिणींनी केली आहे अशा लाडक्या बहिणींना डबल e-KYC करायची गरज नाही. आणि लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीने या योजनेमध्ये अटी शर्ती वगळून, अटी शर्ती न मानता जर या योजनेमध्ये लाभ घेत असाल तर तुम्हाला आळा घालण्यासाठी आता अत्यंत महत्त्वाचं पाऊल हे राज्य सरकार उचलत आहे. कारण अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आला आहे की लाडकी बहीण e-KYC करते वेळेस e-KYC करायची जर कोणती लाडकी बहीण राहिली असेल तर ती अंगणवाडी सेविका त्यांच्या घरोघर जाऊन e-KYC करणार आहे, असे आदेश आदरणीय आदिती तटकरे यांनी दिलेले आहेत.
तर घरोघर जाऊन e-KYC करण्याची मोहीम आता सध्या चालू करण्यात आली आहे. तुमच्या गावात, तुमच्या शहरामध्ये अंगणवाडी सेविका ज्या ठिकाणी आहेत त्यांना स्पष्ट भाषेत सांगण्यात आलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणीची e-KYC करायची राहिली असेल अशा लाडक्या बहिणीची e-KYC तात्काळ करून घ्या आणि डाटा सरकारकडे उपलब्ध करून द्या, अशी माहिती सांगण्यात आली आहे. तर अत्यंत महत्त्वाचा विषय होता आजचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC double करायची नाही. ज्या लाडक्या बहिणीने e-KYC अगोदर चांगली केली आहे, चांगली म्हणजे व्यवस्थित ऑप्शन वाचवून ते यस अगोदर ऑप्शन दोन्ही होय होय होते, आता ऑप्शन चेंज करण्यात आलेले आहेत. आता ऑप्शन नाही नाही म्हणून करायचे आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही पेन्शन घेत आहात त्या ठिकाणी होय करायचं आहे. जरी तुम्ही नाही केलं तरी तिथं तुमचा डाटा जाणार आहे, लक्षात ठेवा. डुप्लिकेट लाभार्थ्यांना याच्यामध्ये काहीही मिळणार नाही. जे हप्ते मिळाले ते हप्ते परत तर घेतले जाणार नाहीत. जे लाडकी बहीण अपात्र यादीमध्ये गेली आहे किंवा जाणार आहेत, यानंतर बी जाणार आहेत, बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र यादीमध्ये जाणार आहेत. जे अटी शर्तीमध्ये बसतील अशा लाडक्या बहिणींना काहीही धोका होणार नाही. त्याच्यासाठी एडिटिंगचं ऑप्शन दिलेलं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYCची मोहीम ही पारदर्शकपणे शेवटच्या लाडक्या बहिणीपासून e-KYC झाली पाहिजे. जर कोणती बहीण आत्ता जरी e-KYC करायची राहिली असेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ e-KYC करून घ्या. शेवटचं ऑप्शन आहे किंवा शेवटची तारीख वाढवण्यात आलेली आहे. यानंतर तुम्हाला तारीख वाढवून मिळणार नाही किंवा तुम्हाला त्याच्यात एडिटिंगचं काहीही ऑप्शन मिळणार नाही. तुम्हाला कुठेही जर गेला तर तुमचं e-KYC कोणीही करू शकत नाही. त्याच्यानंतर ही तारीख वाढवण्यात आलेली आहे, म्हणजेच की तुम्ही e-KYC तत्काळ करून घ्या. नमस्कार, आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांना आणि महिला वर्गांना प्रत्येक योजनेचा लाभ कसा मिळावा याच्यासाठी आपला Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही दुसरे व्हिडिओ न पाहता ओरिजिनल माहिती हे आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर आहे. एक क्लिक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा हा व्हिडिओ होता होईल तेवढा.